नमस्कार मी राकेश कोळी आणि तुम्ही बघताय टाइम्स मराठी न्यूज आज मुद्दाम तुमच्या सर्वांसमोर येण्याचं कारण असं की आत्तापर्यंत आपण नेहमीच भाजपवर विरोधकांकडनं टीका होताना पाहिलेली आहे विरोधी पक्षाकडून टीका झालेली आहे अगदी पक्ष फोडला पक्ष चोरला ते ई एम मशीन हॅक केले आणि आत्ता सुधारित टीका म्हणजे राजसाहेबांनी उप टोला लगावला की जे बाळासाहेबांना जमलेलं नाही ते देवेंद्र दे फडणवीसांनी करून दाखवलं पण आज एक नवीन प्रकार समोर आला आहे तालुकाध्यक्षांनीच चक्क भाजपवर टीका केली आहे भाजपचेच तालुकाध्यक्ष जेव्हा भाजपवर टीका करतात ह्याच्या मागचा अर्थ काय ह्याच्या मागचं खरं कारण काय समाजकारण राजकारण की अर्थकारण पाहूया नेमके काय म्हणाले खेड तालुकाध्यक्ष ऋषिकेश मोरे आज खेड रेल्वे स्टेशन जे कोकण रेल्वे मधलं मधलं महत्वाचं एक रेल्वे स्टेशन आहे अशा रेल्वे स्टेशनला त्याच्या रेल्वे स्टेशनच्या बाहेरचं म्हणजे त्याचं पूर्ण काम झालेलं नाही आहे रेल्वे स्टेशनचं रिनोव्हेशनचं काम सुरू होतं रेल्वे स्टेशनचा बाहेरील भाग याचं काम अर्धवटरित्या आहे बराचसा भाग हा गळतोय पाण्याने गळतोय लिकेज आहे रेल्वे स्टेशनचं बाहेरील भागाचं काम पूर्ण झालेलं नाही रिनोव्हेशनचं काम पूर्ण झालेलं नाही अशा परिस्थितीमध्ये खेड रेल्वे स्टेशन बाहेर पे अँड पार्किंग चालू करणं हे अतिशय चुकीचं आहे आणि ती पे अँड पार्किंग स्थानिक भूमिपुत्रांकडे ते काम रोजगार नसून गोव्याच्या कंपनीकडे ह्याचा आम्ही जाहीररित्या निषेध करतो आहे जोपर्यंत खेड रेल्वे स्टेशन बाहेरचा परिसर त्याचं सुशोभीकरण पूर्ण होत नाही त्याचं बांधकाम पूर्ण होत नाही जे काम निष्कृष्ट दर्जाचं झालेलं आहे ते काम सुधारलं जात नाही तोपर्यंत पे अँड पार्किंग कुठल्याही परिस्थितीमध्ये झाली नाही पाहिजे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो तसेच अवैधरित्या म्हणजे आज सर रेल्वे कर्मचाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर एक लक्षात के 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 आलं की अवैधरित्या पार्किंग केली जाते गाड्यांची पार्किंग केली जाते व त्याच्यावरती जाब विचारल्यानंतर त्यांना धमकावलं जातं तर असे जे राजकीय पक्ष किंवा राजकीय कार्यकर्ते जे खेडचे आहेत त्यांचाही आम्ही जाहीर निषेध करतो व पोलिसांशी चर्चा करून याविषयी गांभीर्याने घेऊन त्याची चौकशी करावी व असे कोण कार्यकर्ते आहेत जे अवैधरित्या पार्किंग करून अडथळा म्हणजे व्यवस्थापनासाठी अडथळा निर्माण करतात नागरिकांसाठी अडथळा निर्माण करतात अशांवरती कारवाई व्हावी ह्यासाठी आम्ही प्रयत्न करणारच आहोत या संपूर्ण चर्चेमध्ये आमच्या एक लक्षात आलं आहे की खेड रेल्वे स्टेशनला आर पी एफची गरज आहे रेल्वे पोलिसांची खूप गरज आहे एकही रेल्वे पोलिस इथे नाही आहे महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून असो चोरी असो लुटारूपणा असो किंवा कोणत्याही गोष्टी असो याच्यातून आर पी एफची गरज आहे त्या आर पी एफचा एकही कर्मचारी इथे नाही आहे तर आम्ही तीही मागणी करणार आहोत रेल्वे सेंट्रल रेल्वेकडे किंवा रेल्वे प्रशासनाकडे की कुठल्याही परिस्थितीमध्ये गणेश उत्सव सुरू व्हायच्या आधी रेल्वे पोलीस यांची तैनाती इथं व्हावी तसेच बाहेरची अवैध पार्किंग बंद व्हावी आणि जोपर्यंत रेल्वे, जो रेल्वे स्टेशनचं पूर्ण काम होत नाही तोपर्यंत पे अँड पार्किंग कुठल्याही परिस्थितीत करू दिली जाणार नाही